आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील सिडको येथे सौभाग्य मंगल कार्यालय पपया नर्सरी येथे मंगळवारी दिनांक वीस मे रोजी विवाह समारंभात वधू पक्षाच्या खोलीतून सोन्या चांदीचे दागिने चोरी करणाऱ्या चोरट्याला गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकाने अवघ्या दोन दिवसात अटक केली. प्रशांत देवानंद राणे, वय चौतीस, राहणार जुने धुळे, सध्या सातपूर, नाशिक असे संशयिताचे नाव आहे. सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन सीसीटीव्ही फुटेज तपासले असता संशयित मोपेडवर येऊन कार्यक्रमात सहभागी झाल्याचे निदर्शनात आले. तब्बल पंचेचाळीस सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी संशयिताचा मागोवा घेतला. संशयित निमा हाऊस ते सौर बाबा नगर रस्त्यावर मोपेडसह येणार असल्याचे समजताच पोलिसांनी I T आयच्या मागे सापळा रचून त्यास अटक केली. झडतीदरम्यान संशयिताकडून सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम, मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेली मोपेड असा एकूण तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपआयुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या नेतृत्वाखाली युनिट क्रमांक दोनच्या पथकाने कामगिरी केली. तसेच तांत्रिक विश्लेषण विभागाचेही सहकार्य लाभले. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.